हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की निक्की जी आहे तिने फुल टू राडा घातलेला आहे, सगळ्यांचे कपडे अस्ताव्यस्त केलेले आहेत आणि पॅडी आणि तिच्यामध्ये चांगलंच वाजलेलं आहे. निक्कीची टीम जी आहे तिने सुद्धा निक्कीचीच बाजू घेतलेली आहे. आणि बघूयात आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे सुरुवातीपासून. तर सुरुवातीला आपण पाहिलं जान्हवी जी निक्कीची मैत्रीण आहे, मैत्रीण कसली मैत्रीण म्हणजे ती जे म्हणतात ना <clears throat> crime में जे पार्टनर, क्राईम में पार्टनर जे आहे तसं त्या दोघीजणी आहेत. आणि क्राईममध्ये पार्टनर जे लोक असतात ते सहजासहजी स्वतःची मैत्री, आपली मैत्री सोडत नाहीत. जरी त्यांना माहिती असेल की समोरचा माणूस आपल्याला काहीतरी बोलतोय आपल्या पाठीमागे, हे निक्कीला माहिती आहे की ही जान्हवी आपल्याबद्दल बोलतीये, तरी परंतु ती क्राईम पार्टनर आहे, त्यामुळं ती मैत्री जी आहे ती टिकवायची आहे त्यांना. आणि जान्हवीचा जो ड्रामा आहे तो आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि जान्हवी म्हणते की मैत्री करत नाही कारण ती तुटते, माझी कोणी मैत्रीण नाही. कशी काय असणार हिची मैत्रीण? हिच्याकडे पाहून आपल्याला असं वाटतं का हिची कोणी मैत्रीण असू शकते? आणि निक्की तिला समजावते की मी नाही तोडत मैत्री, रिलॅक्स राहा, मी सोबत आहे. कारण तिची परिस्थिती, मेडिकल कंडिशन अशी आहे की तिला समजावूनच घ्यावं लागणार आहे, कारण ही बेशुद्ध पडते, काय काय करते. त्यामुळं निक्कीसुद्धा तिला रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करत आहे. तिला सांगते की आपण खूप गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कमजोर रिश्ते नहीं बनाने हे, मिसाले छोडणी हे, कसली मिसाले छोडायची मैत्रीची, ह्या क्राईम मैत्रीची मिसाले यांना इथे सोडून जायचं आहे. आणि यांची मैत्री जी आहे ती कामापुरती मैत्री आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांचा ग्रुप जो आहे तो कामापुरता मामा आहे, एकमेकांचा वापर करणार आहेत हे लोकं. त्यानंतर पाहिलं आपण की अंकिता, डीपी दादा, पॅडी यांचं एक डिस्कशन चाललेलं आहे अभिजितबद्दल. अभिजित सावंत जो निक्कीशी फ्रेंडशिप टिकवून पाहत आहे आणि एका सॉफ्ट लेवलला त्यांची मैत्री आहे. आणि आपण अंकिता म्हणते की आपलंच नाणं खोटं, कारण त्याने निक्कीला खिलाडीचं जे टॅग आहे, हॅशटॅग, तो काल दिलेला होता. आणि इथे पॅडी आणि डीपी दादा डिस्कस करतायत की तो हिंदीमधनं त्याला ऑफर येत होत्या, परंतु तो इथे का आला आणि त्याला खूप दिवसांनी, खूप वर्षांनी हा शो मिळालेला आहे. एक मोठा शो तो आधी जिंकलेला आहे, त्यामुळे त्याला इन्सिक्युरिटी आहे, असं यांचं डिस्कशन चाललेलं आहे. परंतु त्यांना ही बाजू कळत नाही आहे की दुश्मनी म्हणजे डायरेक्टली दुश्मनी घेऊन उपयोग नसतो. काही लोकांबरोबर सॉफ्टपणे पण वागावं लागतं, कारण यांना खूप मोठा प्रवास इथे जायचा आहे, खूप दिवस इथे काढायचे आहेत. प्रत्येकाशी अगदी कट टू कट दुश्मनी घेऊन जमणार नाही. थोडंसं सॉफ्ट लेवलला सुद्धा काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. या गोष्टी या ग्रुपला कळत नाहीत, ज्या अभिजित सावंतला कळत आहेत. आर्याने निक्कीला जाऊन सांगितलं होतं की जी जान्हवी आहे ही तुला डिच करणार आहे, आणि त्याच्यावरती निक्की तिला पुन्हा सवाल करते की तू असं का बोललीस म्हणून. मग हिने कशाला ऐकायचं ना तिचं, आर्याचं.
आर्या जी बोलली, तिला जे वाटलं ते ती बोलली, निक्कीने कशाला ऐकायचं? आणि मग आर्या तिचं जे एक्सप्लेनेशन जे देते ते देते. आर्याला सुद्धा एक्सप्लेनेशन द्यायची काय गरज नव्हती. तिला सांगायचं की मला वाटते ती तशीच किंवा ती तशीच आहे, तुला करणार आहे डीच, बोलायचं ना तिने. पण आर्या पण तिला स्वतःचं वेगळंच एक्सप्लेनेशन देत बसली की मला तिचं बिहेवियर असं वाटलं वगैरे. म्हणजे जी निक्की आणि जी जान्हवी जशा वागतात तसंच या आर्याने सुद्धा त्यांना उत्तर द्यायला हवं होतं. आता बीबी करन्सी जी मिळालेली आहे ती अभिजित सावंत आणि अरबाज यांना मिळालेली आहे. अंकिताने ती जाऊन आणलेली आहे आणि ती सांभाळण्याची जबाबदारी आता यांच्या ग्रुपची आहे. अरबाज ती जी करन्सी आहे ती बाथरूममध्ये लपवताना आपल्याला दिसतो, तर अंकिता इकडे बेडच्या साईडला ती लपवताना आपल्याला कुठेतरी दिसतीये. त्यानंतर सुरू झालेला आहे मेन जो राडा आहे जो निक्कीने केलेला आहे. निक्कीचं जे सामान आहे ते हॉलमध्ये तिने ठेवलेले होते, की जे मोठे मोठे जे ट्रंक होते ते ठेवलेले होते आणि ती ते ट्रंक उचलायला तयार नव्हती. खूप वेळा सांगून, पॅडीने सांगून पाहिलेलं आहे, अंकिताने पाहिलेलं आहे, तरी पण ही मुलगी ते सामान उचलायला तयार नव्हती. आणि जे हॉलचा जो एरिया आहे तो क्लिनिंगचा जो ड्युटी आहे ती पॅडीदादांची होती, त्यामुळं त्यांनी शेवटी तिचं जे सामान आहे ते उचलून ठेवलेलं आहे. त्यांनी कुठेही त्याला नुकसान पोहोचवलेलं नाही. तरीसुद्धा निक्कीने जो राडा केलेला आहे की तिने नंतर पाहिलं सगळ्यांचं सामान उचकाउचकी केलेली आहे, सगळ्यांचं सामान फेकून दिलेलं आहे आणि पॅडेवरती त्यांचा जो ग्रुप आहे तो पूर्णपणे आहे तो त्यांच्यावरती अटॅक करण्याच्याच याच्यामध्ये आहे. वैभव आपण पाहिलं पॅडींना समजावतोय की बाबा तुम्ही पेशन्स तुमचे इथे ठेवायला पाहिजे होते वगैरे, परंतु हॉलमध्ये जे पर्सनल स्पेस आहे ते कुठे हॉलमध्ये असते का? हॉलमध्ये तिने हे सामान ठेवण्याची काहीच गरज नव्हती. म्हणजे पर्सनल स्पेस म्हणून ही जी ओरडती आहे, पर्सनल स्पेस जर तुला ठेवायची आहे तर तू तुझ्या रूममध्ये तुझ्या बेडवरती ठेव. हॉलमध्ये तुझी पर्सनल स्पेस ठेवून जर तू बाकीच्या लोकांना जर त्रास देत असेल, त्यांचीसुद्धा पर्सनल स्पेस तू अटॅक करतीये, तर या गोष्टी पण लक्षात घ्यायला हव्यात. उगीचच भांडण म्हणून भांडण करण्यात काही अर्थ नाहीये. काहीतरी लॉजिकली गोष्टी व्हायला हव्यात. इलॉजिकल असं काहीही बघण्यात प्रेक्षकांना खरंच इंटरेस्ट नाहीये. इथे आपण पाहिलं इरिनाचा सुद्धा पेशन्स लेवल तिची दिसली आपल्याला की ती सुद्धा चिडलेली आहे, इरिटेट झालेली आहे. त्यानंतर योगिताचं जे आहे मानसिक त्रास वाढतच चाललेला आहे. biggboss तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु तरीसुद्धा तिला रिलीफ मिळत नाही असं दिसतंय. त्यानंतर आपण पाहिलं निक्की जी आहे ती आता अंकिताच्या मागे लागलेली आहे, कारण तिला आता तिच्याशी भांडण उकरून काढायचं आहे की हा कॅप्टन जो आहे तो बरोबर नाही हे तिला सिद्ध करायचं आहे. कॅप्टन व्हायचंच नाही जर तुला कामाची जबाबदारी घेता येत नाही वगैरे असं ती निक्कीला सारखं टॉन्टिंग करताना आपल्याला दिसतेय. त्यानंतर बिग बॉसने अंकिताला बोलवून सांगितलेलं आहे की दैनंदिन कामाची जबाबदारी जी आहे ती कॅप्टनची आहे, ती जबाबदारी आहे. खेळाची जबाबदारी जी आहे ती बिग बॉसची आहे, परंतु दैनंदिन कामाची जबाबदारी आणि ते कामं करून घेण्याची जबाबदारी ही कॅप्टनची आहे असं क्लिअर बिग बॉसने इथे अंकिताला सांगितलेलं आहे. त्यामुळे बिग बॉसवरती डिपेंड राहणं सोडून द्यायचं आहे. या ग्रुपनी स्वतः जबाबदारी घेऊन काही गोष्टी स्टँड करायच्या आहेत. इकडे आपण पाहिलं की अरबाज ओरडतो आहे की बाथरूममध्ये मुलींचे कुणी केस धुतलेले आहेत ते केस पडलेले आहेत आणि ते केस जे आहेत ते कुणाची ड्युटी आहे, तर अभिजित आणि इरिना यांची दोघांची ड्युटी होती. परंतु इरिना जी आहे तिला मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. मुलांचं जे टॉयलेट बाथरूम आहे ते हिने साफ करून ठेवलेलं आहे आणि आता अभिजित सावंतला ती ते सगळं क्लीन करण्यासाठी फोर्स करत आहे आणि अभिजित सांगतो की हे कसं काय आहे की तू का केलं मुलांचं, तर यावरून त्या दोघांचा तिथे वाद झालेला आहे. आता बिग बॉसच्या घरामध्ये झालेली आहे एक नवीन एंट्री. एक जुळे जे छोटी मुलं आहेत ते बिग बॉसने पाहुणे म्हणून आणलेले आहेत आणि त्या मुलांना सांभाळण्याची जी जबाबदारी आहे ती या दोन ग्रुपची दिलेली आहे. या दोन ग्रुप जे केलेले आहेत, एक निक्कीचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये सूरजला त्यांनी टाकलेला आहे आणि दुसरा जो राहिलेले जे आहे तो दुसरा ग्रुप आहे. आणि या बाळाला सांभाळण्याचे काही नियम बिग बॉसने दिलेले आहेत की त्याच्याशी मराठीमध्येच बोलायचं आहे. बाळ रडलं की त्याला लंगोट बदलायचा आहे, स्विमिंग पूलमध्ये जाऊन आंघोळ करून नंतर लंगोट बदलायचा आहे, मराठी शब्द बोलायचे आहेत. इंग्लिश बोललं तर तिथे त्यांचं 5000 करन्सी कट होणार आहे. जर रूल मोडले तर प्रत्येक रूलसाठी 5000 करन्सी तिथे त्यांची कट होणार आहे. आणि त्या बाळाशी सतत बोलत राहायचं आहे आणि बोलताना पण एकमेकांबद्दल बोलायचं आहे. एकाच एरियामध्ये ते राहू शकत नाही आणि सतत त्याच्याशी बोलत राहायचं आहे. इतर सदस्यांबद्दल सांगायचं आहे किंवा स्वतःच्या आठवणींबद्दल सांगायचं आहे. असं हा बिग बॉसचा जो जुळ्या मुलांना सांभाळण्याचा टास्क बिग बॉसने दिलेला आहे. तर ह्या टास्क करताना आपण पाहिलं की बऱ्याच लोकांच्या तोंडामध्ये जे इंग्लिश शब्द आहेत इतके बसलेले आहेत की आपले मराठी शब्द त्यांना येत पण नाहीत. आणि हाच तर इथे आपण गेम पाहिलेला आहे की biggboss स्वतःसुद्धा बेबी फूड, बेबी वगैरे असं प्रत्येक गोष्ट इंग्लिशमध्ये बोलतायत आणि या लोकांना मात्र मराठी बोलायला सांगतायत. आणि मराठी भाषा आपली इतकी इंग्लिशमय झालेली आहे की प्रत्येक वाक्यामध्ये आपलं एक एक इंग्लिश शब्द तर आपल्याला नक्कीच असतो. बेबीला आपण बाळ म्हणत नाही तर बेबीच म्हणतो. परत फूड जे आहे आपलं जेवण आहे त्याला फूड म्हणतो आणि त्यामुळंच या लोकांची बरीच गोची झालेली आहे. आर्या जी आहे, आर्या संचालक आहे, वैभव संचालक आहे आणि आपण पाहिलं की अंकिता मालवणी भाषेमध्ये सुरुवातीला बोलते आणि तिथे सुद्धा आक्षेप घेतो वैभव की मालवणी बोलायचं नाहीये. आणि मालवणी भाषासुद्धा महाराष्ट्रातलीच भाषा आहे. महाराष्ट्रामध्ये खूप भाषा आहेत आणि जर असं जर म्हटलं तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या एरियामधनं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं हा जो कार्यक्रम आहे तो पाहिला जातो आणि त्यामुळंच या गोष्टीवरती थोडासा आक्षेप घेतला जाऊ शकतो की फक्त मराठी, मालवणीसुद्धा मराठीचाच हिस्सा आहे. खूप वऱ्हाडी भाषा आहे, वेगवेगळ्या मराठीमध्ये ज्या उपभाषा आहेत त्या आहेत, परंतु इथे वैभव जो आहे तो आक्षेप घेतो अंकिताच्या मालवणी बोलण्यावरनं. आणि आपण पाहिलं वर्षाताईच्या तोंडामध्ये अरबाज क्यूट हा शब्द टाकतो, ब्युटिफुल शब्द टाकतो आणि इथे वर्षाताई ज्या आहेत त्यासुद्धा कन्फ्यूज होऊन इंग्लिश शब्द बोलतात आणि त्यामुळे तिथं जे बोर्ड आहे त्याच्यावरती ते आता लिहून त्यांचे अंक जे आहेत ते कट होणार आहेत. तिथे जो निक्कीचा ग्रुप आहे तो चांगला म्हणजे स्ट्रॅटर्जी करून खेळत आहे आपल्याला दिसतंय, परंतु जो आर्याचा ग्रुप आहे किंवा अंकिताचा ग्रुप आहे तो कुठलीही स्ट्रॅटर्जी करत नाहीये.
इकडे आपण पाहिलं जान्हवी जी आहे ती बाळाला एक थोडा वेळ घनश्यामकडे देते आणि त्याला सांगते की फक्त एवढंच दोन शब्द सांगते तेवढेच बोलायचे. आणि त्यावरती घनश्याम चांगला तिला हे करतो की मावशी काय वेडी आहे, वेडी आहे. म्हणजे घनश्यामला सुद्धा आता थोडंसं जे म्हणतात ना की वाचा फुटलेली आहे, हळूहळू त्याला वाचा फुटायला हवे घनश्यामला आणि त्याने थोड्या थोड्या गोष्टी बोलायला हव्यात आणि या लोकांच्या असं दबावाखाली प्रेशरमध्ये राहू नये असं मला वाटतं. नंतर आपण पाहिलं निक्कीचा जो ग्रुप आहे स्वतःचेच रूल बनवत आहे, लंगोट त्यांनी लपून ठेवलेले आहेत किंवा जे पॅडीला जे दरवाजा अडवण्याचं ते काम करता आहेत. खरं तर या गोष्टी करणं काही गरजेचं नाही आहे, हे कुठेही रूलमध्ये लिहिलेलं नाही, तर परंतु त्यांच्या मनानेच हे सगळं टाकतायत ते. आणि या बिग बॉसच्या घरामध्ये मला असं वाटतं की दोन जे ग्रुप पडलेले आहेत, तर एक आहे जो प्युअर मराठी ग्रुप आहे अंकिता डीपी दादा यांचा आणि दुसरा जो ग्रुप आहे वैभव आणि अरबाज यांचा. तर हे जे मिक्स आहेत, अरबाज जो आहे ते मराठी वगैरे वाटत नाहीत, अरबाज, निक्की, जान्हवी हे हिंदीमध्ये मिक्स आहेत आणि त्यामुळे त्यांचं जे वागणं, बोलणं, बिहेवियर आहे ते कुठेही मराठी पण आपल्याला त्याच्यामध्ये दिसत नाही. अपोजिट साईडला अंकिताचा जो ग्रुप आहे तो पूर्ण मराठीमय आहे, मराठी बोलणारा आहे, मराठी वागणं आहे, त्यांचं बिहेवियर आहे. तर असं हे दोन ग्रुप आणि हा जो जान्हवीचा ग्रुप आहे तो पूर्ण दादागिरी करणारा ग्रुप आहे, पूर्ण त्यांच्यावरती तो दादागिरी डॉमिनेट करतोय. परंतु या डॉमिनेटमधनं बाहेर येऊन या अंकिताच्या ग्रुपने उभारी घ्यायला पाहिजे. जसं त्यांचा स्वतःचा आता पहिला कॅप्टन अंकिताच्या ग्रुपचा झाला, तसंच त्यांनी आता वरती स्टँड घ्यायला पाहिजे स्वतःसाठी आणि या निक्कीच्या ग्रुपला त्यांनी आता दाबून ठेवायला पाहिजे, तरच हा गेम जो आहे तो इंटरेस्टिंग होईल. नाहीतर जर नुसता निक्कीचाच जर ग्रुप जर जोर जबरदस्ती जर करत राहिला तर हा वन साईड गेम होणार आहे. त्यामुळं या सेकंड ग्रुपमध्ये, अंकिताच्या ग्रुपमध्ये कोणीतरी एखादा स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आपल्याला पाहायला मिळायला अजून पाहिजे. एखादी वाईल्ड कार्ड एंट्री जी आहे ती चांगली भक्कम अशी वाईल्ड कार्ड एंट्री आता व्हायला हवी आणि ती जी आहे ती अंकिताच्या ग्रुपमध्ये जायला हवी. तेव्हा आपल्याला हा जो गेम आहे तो पलटताना दिसणार आहे आणि मग छान एंटरटेनमेंट आपलं होणार आहे. आणि मला असं वाटतं की नक्कीच एखादा वाईल्ड कार्ड biggboss आणतील की जो अंकिताच्या ग्रुपमध्ये जाईल, कारण इकडे दोन्ही स्ट्रॉंग मुलं आहेत, वैभव आणि अरबाज, आणि यांच्या अंकिताच्या साईडला कोणीही त्या लेवलचं नाही आहे, अरबाज आणि वैभवच्या स्ट्रॉंग लेवलचं नाही आहे. त्यामुळे तसा एखादा कॅन्डिडेट biggboss आणतील असं मला वाटतंय. तर पाहूयात आज काय रंगत आणतायत biggboss या गेममध्ये. पाहत राहा तुम्हीसुद्धा biggboss आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चांगल्या चांगल्या इंटरेस्टिंग आपण गप्पा गोष्टी करूयात आणि अजून मनोरंजन करण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.